रायगडावरची थंडी सोसवेना म्हणून जिजाबाईंनी सईबाईंना गडपायथ्याच्या शिवापट्टण महालात आणून ठेवले. आणि खाशा जिजाबाई स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी प्रतापगडाकडे कूच झाल्या होत्या. मकर संक्रांतीपर्यंत आदिलशाहीच्या अंगावर काटा फुलवणारे शिवाजीराजे आता शिवापट्टणात आले होते. शिवापट्टण हे राजाच्या हुजरातील पागेचे ठाणे. मुलुखगिरीत दस्त झालेली घोडी महंमद सैस या नजरतय्यार अरबी घोडेपारख्याच्या ताब्यात इथे रुजू व्हायची. महंमदने धिप्पाड मोटदार त्याच्या चौकावर आपल्या लोखंडी साच्याचे डाग द्यायचे. या डागांनी उठवलेल्या निशाणीच्या खुणेमुळे हे घोडं शिवाजीराजांचं असं ओळखू यायचं. राजे शिवापट्टणात आले तेव्हा पागेत घोड्यांना डाग देणं चालू होतं. चौकावर डाग देणारी घोडी विचित्र आवाजात विव्हळून किंकाळत होती. कारण हे आवाज नेहमीच्या किंकाळण्यात नव्हते. राजांनी महंमद सैसला सदरेत बोलावून घेतले. पागेच्या निगराणीतील कुल जाब्ता कसा आहे याचा करिना त्यांना महंमदला विचारायचा होता. बोलो सैस, घोड़ों का हाल क्या है? जी हुजूर, करीबन सब कुछ ठीक है, लेकिन कुछ ऐबी घोड़े पागा में शरीक हुए हैं. मेरी अर्ज़ी है वे बेचे जाएं. महंमदने जबाब दिला. राजांच्या तुफान मुलुखगिरीत हाती लागलेल्या घोड्यात खुराजवळ पांढऱ्या रंगाचे चट्टे असलेले काही ऐबी म्हणजे अपशकुनी घोडे होते. ते विकून टाकावेत असा सल्लाह सैसने पेश केला होता. राजे क्षणभर विचारात पडले. मग एकदम प्रसन्न होऊन बोलले, नहीं सैस, हम घोड़े नहीं बेच सकते. एक तो कोई भी जानकार समझकर ऐबी घोड़ा नहीं खरीदेगा. ऐसे ऐबी घोड़े हमारे नए हमशकों को सवारी की आदत डालने के लिए रख जाएंगे. राजांनी मार्ग सुचवला. जी हुजूर म्हणून सैस मागल्या पावली मागे हटू लागला. त्याची गर्दन वर येताच राजे छातीवरच्या माळेतील कवड्यांना हात फिरवीत सैसला म्हणाले, और देखो सैस, भगवान की बनाई कोई वस्तु हम ऐबी नहीं मानते. सदर कारभार उरकून राजे सईबाईच्या महालात आले. महालात सखू, राणू, अंबा या तिघी बहिणी शंभूराजांशी खेळण्यात रमल्या होत्या. बाळराजे ता ता करीत त्या तिघींच्या मेळ्यात पालथे पडून एकदम पुढे झेपावत होते. त्या तिघींपैकी जिचा आवाज ऐकू जाईल तिच्याकडे बघून खिदळत होते. मध्येच थांबून बिछायानीवर रंगीत बुट्टे आपल्या चिमुकल्या बोटांनी बिछायानीतून बाहेर उचलून काढण्याची कोशिश करीत होते. त्यांचा खेळ पाहून सुखावलेले राजे हसत हसत पुढे झाले. मुलींच्या रिंगणातून शंभूबाळांना त्यांनी वर उचलले, छातीशी जवळ केले. राजांकडे पाहणारे शंभूबाळ गोंधळून गेले. क्षणभर त्यांची नजर राजांच्या कानात डुलणाऱ्या सोनेरी चौघड्यांकडे गेली. दुसऱ्या क्षणी त्यांनी राजांच्या हनुवटीकडे वळलेल्या दाढीतील काही बटा आपल्या मुठीत पकडल्या आणि मूठ इकडेतिकडे दोन वेळा नाचविली. त्या नाचत्या मुठीबरोबर ताणल्या केसांच्या मुळातून एक अनभूत वेदनेची कळ राजांच्या हनुवटीतून साऱ्या अंगभर दौडली. कितीतरी दिवसांपासून अशी कळ आपणाला हवीहवीशी होती असे त्यांना वाटले. ते शंभूबाळाकडे दर्पणात पाहिल्यासारखे पाहू लागले. बाळराजांनी दाढी सोडली आणि राजांच्या कंठाजवळ बिलगलेल्या कवड्यांच्या माळेतील कवडी पकडताना ते ता ता म्हणून खिदळले. चिमटीतील कवडी तोंडात घालण्यासाठी धडपडू लागले. बहुत खूब, एकवार आमची पछान नाही धरली तरी चालेल, पण आईच्या कवड्या कधीही विसरू नका, राजे स्वतःशीच बोलल्यासारखे बोलले. हळुवार हातांनी राजांनी सखूच्या हाती शंभूबाळांना दिले. देव्हाऱ्याजवळ हातात निरांजन घेऊन उभ्या असलेल्या सईबाईंच्याकडे त्यांची नजर गेली. सईबाई मंद हसत होत्या. तबकातील निरांजनाच्या ज्योतीसारख्या त्यांना हसताना पाहून राजांना आश्चर्य वाटले. त्यांच्याजवळ जात राजांनी विचारले, हसलातशा? सईबाई पुन्हा मंदशा हसल्या. शंभूबाळांनी राजांची दाढी मुठीत पकडली त्याचे त्यांना हसू येत होते. आजवर कुणाचाही हात त्यांनी राजांच्या दाढीला भिडलेला पाहिलेला नव्हता. पण हे राजांना कसे सांगावे तेच त्यांना कळेना. स्वारीचं येणं होतं तेवढंच आमचं हसणं, सईबाईंनी गनिमी कावा केला. राजांच्या कपाळी कुंकुमतिलक भरला. थरथरत्या हातांनी त्यांच्या मुद्रेभोवती तबकातील ज्योती फिरवल्या. सईबाईंना पाहताना राजांना जाणवून गेले की शंभूबाळांनी चांगले अंग धरले आहे. तेवढेच सईबाईंनी आपले अंग टाकले आहे.
बाळराजांचं उष्टावण होणं आहे. फलटणला दादासाहेबांना आवताण. सईबाईंचे बोल अर्धवटच राहिले. ते होईल. तुम्ही आता प्रतापगडाकडे जाण्याची तयारी ठेवा. तिथली हवा तुम्हास मानवेल. राजांनी मनातल्या खोल कप्प्यातील सल बाहेर काढला. सईबाई एकदम गंभीर झाल्या. त्यांचे डोळे भरून आल्यागत झाले. हातातील निरांजनाच्या प्रकाशात ते राजांना दिसू नयेत म्हणून त्यांनी वाकून देव्हाऱ्यासमोर चंदनी पाटावर औक्षणाचे तबक ठेवले. राजांनी त्यांची कातरता हेरली न राहून ते भावभरल्या आवाजात म्हणाले, सई, दिल टाकू नका. आणि आत्म्यावरही हात फिरवणाऱ्या त्या थबथबत्या शब्दांनी सईबाईंचा बांध फुटला. घशातून होमसून येणारे हुंदके रोखण्याचा पराकाष्ठेचा यत्न करूनही ते थांबत नव्हते. विचित्र कंठ दाटल्या शब्दात त्या बोलल्या, आमचा भरोसा नाही. बाळाच्या माँसाहेब धाराऊ, त्यांना त्यांच्या दुधासाठी स्वारींनी काही तैनात लावून द्यावी. त्या बोलांनी राजे सुन्न झाले. त्यांना काही बोलवत नव्हते. जीवनातील काही सत्येच अशी असतात की ज्यावर माणसाच्या वाणीचे भाष्य अपुरे असते. येतो आम्ही, म्हणत राजे वळले. चारी मुले खेळात रमली होती. महालाबाहेर पडलेल्या राजांच्या मनात सईबाईंच्या बोलांनी दौड धरली होती. आता आमचा भरोसा नाही, भरोसा नाही. आता कुठूनतरी अगदी खोल दरीतून यावा असा एक आवाज त्यांना ऐकू येत होता. शैतान की बनाई सबसे ऐबी वस्त मौत है सेस. नेताजीराव, आबाजी, महादेव, येसाजी कंक यांच्यासंगती राजे राजगड चढू लागले. गडाच्या पाली दरवाजातून पालखी पार होताना नौबत दुडदुडली. तिच्या आवाजाने पद्मावती माचीवरच्या निशाणबरदारांना आपोआप इशारत मिळाली. त्यांनी लगबगीने निशाण चौथऱ्यावर भगव्या जरीपटक्याचा ध्वजदंड उभा केला. पालखीत बसूनच राजांनी पद्मावती माचीवर आपली नजर जोडली होती. क्षणात त्यांना आभाळाच्या निळ्याशार टाक्यावरचा डुलणारा जरीपटक्याचा लहान भगवा राजहंस दिसू लागला. गडमाथ्यावरचा फडफडणारा जरीपटका बघताना नेहमी आपल्या छातीवरचा जामा काखेजवळ दाटत जातो असे राजांना वाटत आले होते. आताही त्यांना तसेच वाटले. छातीजवळ उजव्या हाताची बोटे नेत त्यांनी गडमाचीवर डुलणाऱ्या भगव्या राजहंसाला पालखीतूनच वंदन केले.
गडावरच्या पद्मावती, संजीवनी आणि सुवेळा त्या तिन्ही माचीवरून गेले 8 दिवस नवनव्या असामी वाहत होत्या. राजांनी थैलीस्वार धाडून साऱ्या खाशांना राजगडावर पेश होण्याची फर्माने दिली होती. कान्होजी जेधे, मोरोपंत पिंगळे, मानाजी भोसले, सोनोपंत डंबीर, तानाजी मालुसरे, एकनाथ बल्लाळ अत्रे, बाजी सर्जेराव, निळोपंत आणि रामचंद्रपंत बहुलकर, संभाजी कावजी, सुभाजी इंगळे सारी मंडळी जरुरीने गडदाखल झाली होती आणि साऱ्यांना बोलावू धाडण्यात राजांचा काय मनसुबा असावा याची खलबते करीत होती. राजांची पालखी पद्मावती माचीवरच्या सदर महालासमोर ठाण झाली. राजांना साऱ्यांनी अदबमुजरे घातले. हे मुजरे आपलेसे करीत राजांची उभट मुद्रा उजळून निघाली. दौडीत ठिकठिकाणी भेटणारी मंडळी आज इथे राजगडावर एका जमावाने दिसत होती. सर्वांसह माचीच्या सदर महालाकडे जात असतानाच राजांनी प्रमुख तटसरनोबत सिदोजी थोपट्यांना सदर दरबारात बेत सांगितला. वासुदेवपंत हनमतेंना मरातबाच्या साजाची सरपोतबंद तबके सिद्ध करण्याची सूचना दिली. श्रीसांबाचे आणि पद्मावती देवीचे दर्शन घेऊन आलेले राजे सदर बैठकीवर बसले. सर्व मंडळींना त्यांनी बसण्याची इशारत केली. सदर बसली. राजांनी पुजाऱ्यांनी पेश केलेल्या परडीतील भवानीचा भंडारा चिमटीत घेऊन ती चिमट जगदंब जगदंब म्हणत सदरेसमोर उधळली. दुसऱ्या चिमटीने भंडारा कपाळावरच्या शिवगंधावर घेतला. चिमटीने दोन्ही बोटे आपल्या गळ्याला टेकवली. भंडाऱ्याची भलीथोरली परडी साऱ्या सदरभर फिरली. मानकऱ्यांनी आपले मळवट भंडाऱ्याने भरून घेतले. राजांनी आपल्या मनचा हेतू खुला केला.